नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करेन. शेतकरी मित्रांनो, आजचा आपण व्हिडिओ पाहणार आहोत बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खात्यावरती pikvima जमा पडण्यास सुरुवात झाली. कशा प्रकारे आणि कोणते जिल्हे आहेत ते आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये माहि माहिती घेऊया. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. खरीप हंगामातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एक दिलासादायक बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सो सोयगाव जिल्ह्यातील बावीस हजार पाचशे पंचवीस शेतकऱ्यांना खरीप पीक विम्याची रक्कम लवकरात मिळणार आहे. पीक विमा कंपनीने काही शेतकऱ्यांचे अर्ज नाकारले आहेत. एकाच गटातील दोनपेक्षा अधिक शेतकरी आलेल्या सामाजिक क्षेत्रातील काही शेतकऱ्यांना अर्ज त्यांनी पूर्वसंमतीत पत्र न दिल्याने नाकारलेला आहे. म्हणून महसूल विभागाच्या पीक पेरा पेरा अहवालानुसार सोयाबीन क्षेत्राची लागवड न नसलेल्या शेतकऱ्यांनी पीक विमा वगळला आहे. शेतकऱ्यांनी केलेल्या तक्रारीची दाद न मिळाल्याने संताप झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांचे पोर्टलवर नुकसानीच्या बहात्तर तासामध्ये ऑनलाईन तक्रार केल्या होत्या त्यांच्या नावांनाही नावांनाही पीक विम्यातून वगळण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीचे पत्र दिले असली तरी त्यांच्या तक्रारीला अद्याप दाद मिळाली नाही. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांची अवस्था बिकट झालेली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असेल तरी शेती शेतीवर केलेल्या खर्चावरचे नि निधन खर्चाही निघत नसल्याने शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली आहे. अशावेळी शंभर टक्के पीक विमा नुकसान भरपाई घोषणा जिल्हा प्रशासनाने केली आहे. ऑफलाईन शेतकरी पुन्हा करू शकतात अर्ज. ज्या शेतकऱ्यांचे ऑनलाईन नुकसानीच्या तक्रारी केल्या होत्या त्यांना पुन्हा अर्ज करण्याची संधी देण्यात आली आहे. ते मे किंवा जूनच्या म पहिल्या आठवड्यात प्रत्यक्ष अर्ज करू शकता. ऑफलाईन शेतकरी पुन्हा अर्ज करू शकतो. ज्या शेतकऱ्यांच्या ऑफलाईनच्या नुकसानीची तक्रारी केल्या होत्या त्यांना पुन्हा अर्ज करण्याची संधी देण्यात आली आहे. ते मे किंवा जून पहिल्या आठवड्यातील प्रत्यक्ष अर्ज करू शकता. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली नाही मिळणे ही आशादायक ब बातमी असली तरी प्रक्रियेतील अडचणीमुळे काही शेतकऱ्यांना अद्याप न्याय मिळाला नाही. प्रशासनाने शेतकऱ्याच्या तक्रारीकडे ग गांभीर्याने लक्ष देऊन त्यांना न्याय मिळवून देणे आवश्यक आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा दिलासा मिळेल आणि त्यांना आर्थिक परिस्थिती सुधारेल.